आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नंदकुमार बेडसे व विवेक गायकवाड यांचा धुळ्यात नागरी सत्कार. छत्रपती संभाजीनगर विभागातील अल्पसंख्याक विकास आयुक्तपदी डॉक्टर नंदकुमार बेडसे आणि मंत्रालयातील नियोजन विभागाचे सहसचिव विवेक गायकवाड यांची IAS पदावर वर्णी लागल्याबद्दल या दोन्ही अधिकाऱ्यांचा धुळ्यात दिनांक 29 डिसेंबर रोजी नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्राम महसूल अधिकारी संघटना, महसूल अधिकारी व कर्मचारी संघटना आणि धुळे जिल्हा सत्कार नियोजन समिती यांच्या वतीने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अनुप अग्रवाल हे होते. या कार्यक्रमाप्रसंगी डिफेन्स ऑफिसर हिमांशू टेंबेकर, अप्पर जिल्हाधिकारी धुळे नितीन गावंडे साहेब, deputy general manager SEBI doctor Sachin Sonawane, doctor K. A. Saindane तसेच धुळे शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
म्हणजे शेतकरी पुत्र खरं तर, त्यामुळे शेतकऱ्याची नाळ कधीच तुटली नाही आणि कधी तुटणार पण नाही. वडिलांची खूप इच्छा होती की मी कलेक्टर व्हावं, फार म्हणजे तीव्र इच्छा होती. आम्ही चौघं भावंड, तिन्ही भावांनंतर मग आईवडिलांनी आणि आमच्या आजीने विचार केला की तिघं भावंड तर इथंच आहे, याला कुठेतरी बाहेर पाठवावं, बाहेर पब्लिक स्कूलमध्ये घालावं, जेणेकरून हा चांगलं काहीतरी करू शकेल. म्हणून मला मालेगाव तालुक्यातील गिरणा पब्लिक स्कूल येथे पाठवलं, पहिली ते दहावी. अगदी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, स्वतःचा जीव हे करून आईवडिलांनी आणि आजीने आम्हाला पहिलीपासूनच, पाचव्या वर्षापासूनच बाहेर पाठवलं. त्याचं खरोखरीच चीज झालं असं मी म्हणेल. खरं तर मी ज्यावेळेला धुळे प्रांताधिकारी म्हणून आलो, नेमकं त्याच वेळेला आमच्या वडिलांचं देहांत झालं. वडिलांना पाहायचं होतं की आपला मुलगा आपल्या जिल्ह्यामध्ये एक उपजिल्हाधिकारी म्हणून, प्रांताधिकारी म्हणून आला, पण ते सौभाग्य त्यांना मिळू शकले नाही, मला देखील ते लागू शकलं नाही. अनेक खरं तर महसूल विभाग म्हटला की हा सर्व प्रशासनाचा कणा असतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण महसूल विभाग असं म्हटलं की जिल्हाधिकारी हे आपल्या स्तरावरून संपूर्ण नियंत्रण, सर्व विभागांवर नियंत्रण साधत असतात आणि त्या माध्यमातून त्या जिल्ह्याचा विकास हा होत असतो. प्रत्येक वेळेला मी महसूल अधिकारी म्हणून ज्या ज्या ठिकाणी काम केलं, प्रामुख्याने मी पब्लिक रिलेशन ऑफिसर, PRO म्हणतो आपण त्याला, म्हणजे महसूल अधिकारी किंवा प्रांताधिकारी म्हणून कधी काम केलंच नाही, पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणूनच काम केलं सगळ्या ठिकाणी. ज्या ज्या लोकांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, त्या समस्या कुठल्याही विभागाच्या असो, मग ते पीक कर्ज मिळत नसल्यापासून MSEBचे लोक आम्हाला हे देत नाही, कनेक्शन देत नाही इथपर्यंत अगदी सगळेच मुद्दे आम्ही आमच्या या कारकिर्दीमध्ये मागील 25-30 वर्षांमध्ये नेहमी साध्य केली.
आणि फील्डवर काम करणं हे अतिशय कठीण असतं आणि सलग मागील 10 वर्षाचे CRA+ ठेवणं आणि कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी, ज्याला आम्ही DE म्हणतो, DE नसणं आणि IAS मध्ये नामनिर्देशन होणं हे अतिशय कठीण काम आहे. ती कठीण परीक्षा आहे. त्याच्यामध्ये मी आणि नंदू आम्ही दोघंही उत्तीर्ण झाले. माझ्या जीवनाचा इतिहास थोडक्यामध्ये सगळा मांडला, इथे मी केलेलं काम मांडलं. खरं म्हणायला गेलं तर माझी स्वतःची इच्छा डॉक्टर व्हायची. मला डॉक्टर व्हायचं होतं. आमच्या घरामध्ये आम्ही 3 भावंड. माझे वडील, त्यांना आम्ही नाना म्हणायचो. नाना आणि जनार्दन जाधव साहेब, JD Jadhav साहेब मुंबईचे म्युनिसिपल कमिशनर होते, आपले नाशिक विभागीय आयुक्त होते. हे एकत्रितपणे लहानपणापासून वडाळ्याला म्युनिसिपल स्कूलमध्ये शिकलेले होते. दोघांनी एकत्रितपणे UPSC परीक्षा दिली. JD Jadhav साहेब, त्यांचे भाऊ आहे नरेंद्र जाधव, ज्यांनी मी आणि माझा बाप हे पुस्तक लिहिलेलं आहे, आपल्या सर्वांना माहीत असेल. JD Jadhav साहेब UPSC crack केल्यानंतर IAS झाले. माझे वडील IRS झाले, त्यांना कस्टम कलेक्टर. पण आमच्या आजीची इच्छा अशी होती की त्यावेळी कस्टममध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी घडत असल्यामुळे आजीने वडिलांना कस्टमचा राजीनामा द्यायला सांगितलं आणि आजीची इच्छा होती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.